तेवीस जानेवारीच्या रात्री बारामती दौऱ्याचे नियोजन नक्की कुणी केलं, त्यापूर्वीच्या हालचाली काय होत्या, याबाबत सगळ्यात मोठी घडामोड सध्या आपल्यापर्यंत आली आहे. अजितदादांसोबत सावलीसारख्या राहणाऱ्या व्यक्तीची अतिशय मोठी सीआयडीकडून चार तास चौकशी, अतिशय गंभीर आणि महत्त्वाच्या बाबी आल्यासमोर. मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आलेली ही सगळ्यात मोठी घडामोड, या पाठीमागे महाराष्ट्रात Ajit Pawar यांचा घातपात की अपघात, सगळ्या माहितींची अखेर अखेर झाली उघड. नवी सविस्तर बातमी जाणून घेऊया. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते असणारे अमोल मिटकरी यांनी गेल्या आठ दिवसांपासून खूप मोठ्या प्रमाणामध्ये शंका कुशंका उपस्थित केल्या होत्या. त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे आपल्या शंकांचं निरसन अजून झालं नाही. त्यांनी डीजीसीएला म्हटले की अजितदादा पवार सत्तावीसच्या रात्रीपासून ते अठ्ठावीस तारखेला सकाळी आठ वाजेपर्यंत ज्या विमानतळावरून निघाले होते ते सगळे फुटेज सार्वजनिक व्हावेत अशी मागणी त्यांनी केली, परंतु अजूनही अशा प्रकारचे कोणतेही फुटेज बाहेर आलेले नाहीत. त्यामुळे महाराष्ट्रातील लोकप्रिय नेते माजी उपमुख्यमंत्री दिवंगत अजितदादा पवार यांच्या विमानाचा अपघात कसा झाला यावर काही नेते आपल्या अकलेचे तारे तोडत असतानाच केंद्रीय गुन्हे शाखेने या प्रकरणाच्या तपासाला वेग आणलाय. अजित पवारांचे खासगी सचिव असणारे अविनाश सोलवट यांच्याकडून मंत्रालयामध्ये सुमारे चार तास सखोल माहिती घेतली. सीआयडीच्या तपासाचा सगळा भर हा अजितदादांच्या अपघातांच्या आदल्या रात्री काय झालं यावर प्र प्रत्यक्षपणे होता. सत्तावीस तारखेला मंत्रालयामध्ये बैठक संपल्यानंतर अजितदादांचे फारसे नियोजन नियोजित कार्यक्रम नव्हते, तरी ते मुंबईत होते. दुसऱ्या दिवशी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी बारामतीत त्यांच्या चार सभा होत्या. अठ्ठावीस जानेवारीच्या बारामती दौऱ्याचं नियोजन नक्की कोणी केलं, त्यापूर्वीच्या हालचाली काय होत्या याबाबत सगळ्यात मोठी माहिती आता समोर आलेली आहे. मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये अजितदादांचा मृत्यू झाला की नेमका घडून आणला यावरती सध्या बऱ्याच नेत्यांचा संशय आहे आणि या संशयांचं भूत अजूनही मानगुटावरून खाली उतरायला तयार नाही. त्यामुळे महाराष्ट्राचा असा बलाढ्य नेता हा जो की सध्या आपल्यामध्ये नाही, मग नेमकं दादांना काय झालं अशा प्रकारचे प्रश्न संपूर्ण महाराष्ट्र विचारू लागलाय. म्हणजे सध्या Ajit Pawar यांचा मृत्यू घडून आणला की तो नैसर्गिक होता यावरती टीका टिप्पण्या सध्या चालू झाल्या आहेत. याबाबत सगळ्यात मोठी घडामोड सध्या आपल्यापर्यंत पोहोचते. आता सीआयडी देखील आपला तपास सुरू केला असून त्यांना सगळ्यात मोठं पहिलं सत्य सापडल्याची माहिती समोर आली आहे.
याबाबत सीआयडीने घेतलेली माहिती अशी की प्रवासाच्या आदल्या रात्री सत्तावीस जानेवारी रोजी अजित पवारांची कुणाशी चर्चा झाली होती, असा थेट प्रश्न सध्या सीआयडीने त्या त्यांच्या खाजगी सचिवांना पी यांना विचारला होता. त्या दिवशी दादा कुणाकुणाशी बोलले होते असा प्रश्न आता विचारलाय. त्यावरती आता उत्तरं काय आली ते आपल्यापर्यंत पोहोचलेली नाहीत. दौऱ्यात शेवटच्या क्षणी काही बदल झाले होते का, की अजितदादांचा दौरा हा एरोप्लेनच होता की बाय कार होता, की शेवटच्या क्षणी हा दौरा एरोप्लेनने घेतला गेला, अशा प्रकारच्या प्रश्नांची सरबत्ती त्यांच्या सचिवांवरती पी एवरती केली जात आहे. मग शेवटच्या क्षणाला कुणी हा दौरा बदल केला का, कुणी हा दौरा चेंज केला का, असा प्रश्न सध्या विचारला जातोय. बारामती दौऱ्याची आखणी कुणाच्या सांगण्यावरून करण्यात आली होती हा देखील महत्त्वाचा प्रश्न सध्या त्यांच्याकडे विचारला गेला आहे. कोण बोललं होतं का की हा बारामती दौरा अशा अशा स्वरूपाचा या या वेळेला व्हावा, अशी देखील प्रश्नांची सरबत्ती केली जात आहे. प्रवासाचा मार्ग आणि वेळ कोणी निश्चित केली, सकाळी आठची वेळ एवढ्या लवकरची वेळ कोणी निश्चित केली आणि बारामतीमध्ये नऊ पावणे नऊला दादा पोहोचणार होते, मग अशा प्रकारचा वेळ कोणी निश्चित केला असा देखील प्रश्न विचारला गेला आहे. या दौऱ्यासाठी याच विमानाची निवड का केली गेली, मग दुसरे विमान नव्हते का, या विमानाला वेळोवेळी बिघाड होत होता, मग या विमानाची निवड कोणी केली गेली, कोण बोललं होतं की अशा प्रकारचं विमान हवंय, हे देखील प्रश्न त्यांना विचारले गेलेत. विमानाची तांत्रिक तपासणी झाली होती का याचाही तपास होत आहे. विमान जेव्हा विमान जेव्हा निघणार होते तेव्हा त्याच वेळी विमानाची तांत्रिक तपासणी पूर्ण केली होती का असा देखील प्रश्न सध्या विचारला जातोय. सी I D या सगळ्या खोलपर्यंत जाऊ शकते, मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्याकडून आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून मात्र इथे या प्रकरणाची निवृत्त न्यायाधीशांमार्फत चौकशी व्हावी अशी मागणी केली जात आहे. आता सरकार यामध्ये कोणता निर्णय घेतं ते बघावं लागेल. मात्र सध्या तरी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजित पवारांचा मृत्यू कसा झाला आणि सी I D नेमकं काय सापडलंय हे आता बघण्यासाठी आपल्याला काही दिवस थांबावं लागेल. मात्र सी I डीने आपल्याकडून प्रश्नांचा पूर्णपणे पाऊस त्यांच्या पी एवरती पाडलाय, खाजगी सचिवांवरती पाडलाय. आता खाजगी सचिवांकडून नेमकी कोणती माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली हे आपल्याला लवकरच समजेल. मात्र सध्या मात्र महाराष्ट्राच्या राजकारणातला हिरा आपण गमावलाय, तो आता आपल्यामध्ये नाही हे मात्र तेवढंच नक्की आहे. धन्यवाद.